श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना राहू देवांचं परिवर्तन घडतंय अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी आणि हे परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये कोणते विशिष्ट बदल घडवेल, कोणती शुभ संधी निर्माण करून देईल, कोणते अशुभ संकेत आणतील याबद्दलची माहिती आपण शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशी कुंडलीनुसार घेत आहोत. जन्मलग्न कुंडलीनुसार राहुदेव तुम्हाला कोणते शुभाशुभ परिणामकारक फळ देणार आहेत हे समजून घ्यायचं, त्यासाठी मी माझा नंबर दिलेला आहे, नक्की मला संपर्क करू शकता. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. राहुदेव तुमच्या अष्टम भावातनं मीन राशीतनं गोचर करत आहेत. अठरा मे नंतर ते परिवर्तित होतील आणि तुमच्या सप्तम भावातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. सप्तम स्थान हे जोडीदाराचं सुखाचं आहे, त्याचबरोबर तुमच्या पार्टनरशिपमधील व्यवसायाचं आहे. मग अठरा मे नंतर तुम्ही तुमचा एखादा बिझनेस स्टार्ट करत आहात जो पार्टनरशिपमधील करू इच्छिता, तर त्या व्यवसायाला मोठे वाढ, बदल, परिवर्तन आणि त्यातनं मोठे लाभ प्राप्त करून देण्यासाठी राहुदेवांची स्थिती उत्तम सुरू होत आहे. राहुदेव पंचमदृष्टीने तुमच्या लाभाला पाहतील, त्यामुळे लाभ घडून आणतील तुमच्या बिझनेसमधनं. याबरोबर तुम्ही वकील आहात, लॉ क्षेत्रातलं तुमचं काम सुरू आहे, तुम्ही जज म्हणून काम करता, तुमच्याकडनं उत्तम उत्तम कार्य करून घेतील, तुम्ही अनेक लोकांना योग्य पद्धतीने न्याय मिळवून देऊ शकाल, अशा पद्धतीने उत्तम स्थिती निर्माण करून देतील. कारण राहुदेव जेव्हा सप्तमात येतात त्यावेळेस या कार्यक्षेत्रामधील लोकांना बुद्धिचातुर्याच्या जोरावरती केस लढवण्यासाठी राहुदेवांची स्थिती अतिशय उत्तम मानली जाते. कारण सप्तम स्थान हे कोर्ट कचेरीचं सुद्धा आहे, त्यामुळे कोर्ट कचेरी संदर्भातील कामे करणारा वर्ग नक्कीच अठरा महिने सुखावणार आहे, आनंदित होणार आहे, चांगलं काम त्यांच्याकडनं घडल्यामुळे समाधान प्राप्त करून घेणार आहे, अशी उत्तम स्थिती आहे. राहुदेव सप्तम स्थानात आल्यानंतर तुमच्या जोडीदाराचं सुख थोडंसं अल्प प्रमाणात प्राप्त करून देतात. काही अंशी मतभेद किंवा एखाद्या विषयावरती चिंता, काळजी किंवा एखाद्या विषयावरती संशय निर्माण होणं असे काहीसे अल्प प्रमाणात अशुभ फळे सुद्धा देत असतात. ते अशुभ फळ मिळू नये म्हणून आपण व्हिडिओच्या शेवटी उपासना पाहणार आहोत. राहुदेवांची पंचमदृष्टी जेव्हा लाभावर येईल त्यावेळेस तुम्ही खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय करता किंवा पॉलिसी एजंट आहात तर तुम्हाला सुद्धा शुभ परिणामकारक फळ राहुदेव प्राप्त करून देतील. याबरोबरच तुमची शेतजमीन आहे आणि शेतजमिनी संदर्भातील उत्पन्न घेण्याचं काम तुम्ही करता, अर्थात तुम्ही शेतकरी आहात, तर अशा वर्गाला सुद्धा विशिष्ट लाभाची संधी प्राप्त करून देणारी स्थिती या, या अठरा महिन्यामध्ये आहे. राजकीय काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा सामाजिक कार्य उत्तम उत्तम तुमच्याकडनं घडवून देणं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला स्वतःला समाधान आणि आनंद प्राप्त करून देणं असे उत्तम फळ राहुदेव प्राप्त करून देऊ शकतात. राहुदेवांची सप्तमदृष्टी लग्नावर येईल. लग्नस्थान आत्मविश्वास दर्शवतं, लग्नस्थान तुमची दिनचर्या आणि क्रिया दर्शवतं, यामध्ये मोठे परिवर्तन घडेल. या अठरा महिन्यामध्ये तुम्ही कुठलंही काम करताना उत्साहाने सुरुवात कराल आणि त्याचा शेवट सुद्धा उत्साहानेच आणि समाधानानेच तुमच्याकडनं होऊ शकेल. असे शुभ परिणामकारक फळ राहुदेव देऊ शकतात, परंतु त्यासाठी तुमच्या कुंडलीतील राहूंची स्थिती महत्त्वाची आहे. एखादं विशिष्ट कार्य खूप दिवसांपासून रखडलेलं होतं, ते पूर्णत्वाकडे घेऊन जाण्यासाठी तुमची जिद्द आणि महत्वाकांक्षा वाढवून देण्याचं काम सुद्धा राहुदेव करतील. राहुदेवांची नवम दृष्टी तृतीय स्थानावर येईल. तिसऱ्या घरावरती जेव्हा राहुदेव दृष्टी देतात त्यावेळेस मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला अगदी मोठं नामांकन किंवा मोठं पद किंवा बदल परिवर्तन घडून आणणारी स्थिती निर्माण करून देतात. कला क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे नावलौकिक प्राप्त होईल. याचबरोबर कम्युनिकेशन क्षेत्रातलं काम आहे ते कम्युनिकेशन स्किल तुमचं डेव्हलप करून देण्यासाठी, त्यामधील विशिष्ट कोर्सेस जॉईन करून देण्यासाठी राहुदेव तुम्हाला प्रवृत्त करतील, इच्छाशक्ती जागृत करून देतील आणि त्या माध्यमातून तुम्ही यशस्वी सुद्धा होणार आहात. तुम्ही यूट्यूबर असाल किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील व्यावसायिक वर्ग असाल तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ राहुदेव प्राप्त करून देणार आहेत या अठरा महिन्यांमध्ये. भावंडांचं सौख्य उत्तमरित्या मिळेल, पर्यटनाची संधी वारंवार येईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद घेता येऊ शकेल जीवनाचा. याचबरोबर राहुदेव बाराव्या दृष्टीने तुमच्या षष्ठ स्थानाला पाहतील. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचं आहे. सहाव्या घरावरती जेव्हा दृष्टी देतात राहुदेव त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ काय देतात तर शत्रुपीडा नष्ट करतात, शत्रू त्रास नष्ट करतात. आणि याचबरोबर राहुदेवांची षष्ठ स्थानावर जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस एखादा कुटील आजारपण सुद्धा प्राप्त होतं. म्हणजेच एखाद्या आजारावरती तुम्हाला पूर्वी तुम्ही त्याच्यावरती ट्रीटमेंट घेतली होती, तो आजार कमी केला होता, त्वचेसंदर्भातील विशिष्ट आजार तुम्हाला होते, सोरायसिस सारखा आजार आहे तर त्या आजारामध्ये चढ उतारात निर्माण करून देणारी स्थिती या अठरा महिन्यात प्राप्त होऊ शकते. विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे आजारावरती नियंत्रण आणण्यासाठी, त्यासाठी लागणारं मेडिसिन आहे ते घे-, घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं ठरणार आहे. या अठरा महिन्यामध्ये तुम्हाला मेडिटेशन सुद्धा करायचं आहे, कारण खूप महत्वाकांक्षा जागृत झाल्यानंतर तुम्हाला चिडचिड होते. प्रत्येक काम तुम्हाला व्यवस्थितरित्या पूर्ण करून देण्यासाठी राहुदेव प्रवृत्त करत असतात. मग ते न झाल्यास तुम्हाला होणारी चिडचिड जी आहे ती क्षमण्यासाठी तुम्हाला मेडिटेशनचा पर्याय अतिशय उत्तम राहू शकेल. तुम्ही ब्युटी पार्लर संदर्भातील काम करता, गृहिणी आहात, नवीन एखादा गृहउद्योग सुरू करू इच्छिता तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, महिला भगिनींना सांगू इच्छिते, तुमचं काम अगदी उत्तमरित्या तुम्ही करू शकणार आहात, जिद्दीने करू शकणार आहात, त्यातनं मोठे लाभ प्राप्त करून घेणार आहात. नक्की सुरुवात करा. सगळ्यात महत्त्वाची आहे ती उपासना. तर उपासना काय करायची आहे ते समजून घेऊयात. सर्व पुरुष वर्गांना सांगू इच्छिते, या अठरा महिन्यांसाठी तुम्हाला नवग्रह मंदिरात जाऊन राहुदेवांचं दर्शन दर रविवारी घेणं आवश्यक ठरणार आहे. महिला भगिनींना सांगू इच्छिते, पक्ष्यांना दाणे आणि पाणी देण्याचं नियोजन करा. त्या माध्यमातून राहुदेव तुम्हाला प्रसन्न होतील, चांगलं काम तुमच्याकडनं करून घेतील. नवीन एखादा उद्योग व्यवसाय किंवा नोकरी करता तर नोकरीमध्ये विशेष बदल, परिवर्तन, प्रमोशन या सगळ्या गोष्टी घडवून आणतील. याबरोबरच राहुदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर नक्कीच आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एकदा गोरगरिबांना अन्नदान करत चला. तुम्हा महिला भगिनींना सुद्धा विशिष्ट संधीचा काळ राहुदेव प्राप्त करून देतील. आता ही झाली उपासना.
याचबरोबर ज्यांना बाहेर देशात, बाहेर राज्यात जायचंय त्यांना सुद्धा सांगू इच्छिते, नक्की प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना यश राहुदेव नक्की देऊ शकतील. उपासना करा, त्या माध्यमातून जा, विशिष्ट फळ तुम्हाला राहुदेव प्राप्त करून देतील. शिक्षणानिमित्त किंवा करिअर निमित्त बाहेर देशात, बाहेर राज्यात जाण्याची संधी वारंवार तुम्हाला राहुदेव घेऊन येणार आहेत. तर नक्कीच त्या संधीचं स्वागत करा, त्याचा आनंद घ्या. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.